माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद भागवत कथासार अभिवाचन करताय. दशमस्कंद उत्तरार्ध भाग त्रेपन्न. आज बघूया श्रीकृष्ण सुदामा भेट. प्रथम श्री वेदव्यासांना नमस्कार करून प्रारंभ करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. सुत सांगू लागले, परीक्षिताने श्रीकृष्ण भक्तीची महती आपल्या मनातल्या भावना प्रगट करून गायली. तेव्हा शुक म्हणाले, कृष्णाचा स्वभाव कसा होता ते त्याच्या सुदामाजवळच्या प्रेमळ वागण्यावरून विशेष स्पष्ट दिसते. कृष्ण सांदीपनीच्या आश्रमात होता तेव्हा तेथे सुदामापासून एक ब्राह्मण होता. सुदामा म्हणून एक ब्राह्मण होता. तोही कृष्णाचा साह्याधीस. कृष्णाचा शाळा होती, त्याची कृष्णाची गट्टी होती. पण शिक्षण संपले, सर्व विद्यार्थी घरोघरी गेले, प्रत्येकजण मोठा झाला, आपापला संसार करू लागला. कोणी मंत्री झाला, कोणी पुरोहित झाला, कोणी अल्पायुष्य ठरला, कोणी दारिद्र्यातच दिवस कंठीत होता. सुदामासारखा लग्न करून संसार थाटला, पण भिक्षुकी उपाध्याय वृत्ती चालत नसे, सरळ संकोची थाटला. पण पण भिक्षुकी उपाध्याय वृत्ती चालत नसे, सरळ संकोची स्वभाव, मूर्ख दुर्बळ अल्पसंतुष्ट, घरी जाय खायची पंचायत, उपवास काढावेत, पण कोणाकडे यातना करू नये, मिळेल तेवढे खावे, नाही तर पाणी पिऊनच राहावे, असा त्यांचा संसार चालला होता. कृष्णाच्या आठवणी मात्र तो वारंवार काढायचा. पत्नीला त्याचे वैभव सांगायचा, त्याचे औदार्य सांगायचा. स्यमंतकमणी अक्रूरला दिला, त्याचे औदार्य केवढे, आणि कंसवधा पर्यंतचे पराक्रम तर कृष्णाचेच. आश्रमात शिकताना सांगितलेले सुदामा आपले दारिद्र्य विसरून पत्नीला कृष्णालाच मोठेपणा सांगायचा. पण पत्नीला वाटे, एवढा मोठा मित्र आहे तर त्याच्याकडे जाऊन सहाय्य करायला का सांगत नाही? फार झाले. तेव्हा तिने त्या अस्थिपिंजर देहाच्या सौम्य मुद्रेच्या पतिराजांना मनाची मनीषा सांगितली. छे छे, मी मागणार नाही. अगं त्याची मैत्री म्हणजे मैत्री, द्रव्यात ती विकायची का? मला नको सांगू हे. तो म्हणायचा, पण घरातील गाडगी मडकी रिकामी विटकी भांडी करुणा आणणारी लक्तरे, पत्नीची ओढगरज, हे सगळे पाहून शेवटी तो पत्नीच्या सांगण्यावरून निघाला. मनात आलं, त्याच्याजवळ धनधान्य मागण्यात काय स्वार्थ आहे? वाटेल तेवढे देईल, पण मी त्याचा मित्र, मी कशाला मागेन? मी प्रेमाने म्हणेन, खरंच किती फार मोठा झाला असेल, आता काय विलक्षण तेजस्वी दिसत असेल, मला ओळखील की नाही कोण जाणे. आणि पत्नीकडून आपल्या मित्राला भेट देण्यासाठी म्हणून पोह्याची पुरचुंडी करून घेऊन तो फाटक्या उत्तरीयात बांधून घेतली सुदामा निघाला. मागायला विसरू नका हा, अहो ऐकला ना, मागायला विसरू नका. पत्नीने डोळ्यात पाणी आणून सांगितले. तो द्वारकेपर्यंत कसा बसा चालत गेला हो चालत. सुदामा मग मात्र थकला. समुद्रातील द्वारकेचे सुंदर मजबूत तट पाहून तो तीरावरच विसावला. पायात गोळे आले गोळे, वाटचालीत धूळ गुडघ्यापर्यंत उडाली.
जवळची स्वतःची शिदोरी संपलीच नव्हती. उन्हा ताणेने जीव कासावीस झाला होता. पोह्यांची पुरचुंडी नीट आहे ना? त्याने ती एकदा चाचपून पाहिली. श्रमाने तेथेच त्याचा डोळा लागला. सागराच्या वाऱ्याने श्रम हलके झाले होते. वृक्षाचा बुंदा सोबत करीत होता. जरा वेळाने त्याला जाग आली. ती एका कणखर पण नम्र शब्दात मारलेल्या हक्केने, ब्राह्मण श्रेष्ठा उठा, आपण कोठून आलात, आपली अशी दशा का झाली? त्याने डोळे उघडून बघ पाहिले. एक उंच यदूप करून खरगधारी खडंगधारी धनुष्यबाण पाश. अरे बापरे! सुदामा खडबडून उठला. पोह्याची पुरचुंडी पटकून चाचपून पाहिली. बसला तोच सैनिक म्हणाला, महाराज आपण बांधस्थ दिसता, कोठे जाणार? साई हवे काय? कोणी दैत्यांनी आपल्यावर विपत्ती नाही ना आणली? श्रीकृष्ण द्वारकाधीश यांची आज्ञा आहे की ब्राह्मणांना विपत्तीपासून सुरक्षित ठेवायचे. बोला, कोठे जायचे आहे? एका दमात सगळ्या चौकशा. सुदामाच्या जीवात जीव आला हो. उठून बसलेला आता उभा राहिला. म्हणाला, मला श्रीकृष्णाकडेच जायचे, त्याला भेटायचे, मी त्याचा आश्रमातला मित्र आहे, मित्र. सैनिकाने आस्थेने सुदामा ब्राह्मणाला द्वारकेत नेले आणि अंतपुरात जेथे श्रीकृष्ण होता तिथपर्यंत पोचवायला सैन्याच्या तीन छावण्या तीन मंडले पार करावी लागली. त्या ब्राह्मणाने ए सर्वत्र चकित नेत्राने दिव्य वैभव पाहत पाहत जेव्हा सैनिकांसह श्रीकृष्णाच्या सोळा सहस्र सदनापैकी एका सदनात प्रवेश केला तेव्हा तर आनंदाने त्याचे हृदय धडपडू लागले. द्वाराहून सैनिक आत गेला. पाच दहा पळत दुसऱ्या प्रहरी आला. तेवढ्या वेळात सुदामाचा जीव हरपून गेला होता. आपले मळके वस्त्र, खालची दर्पणासारखी स्फटिका भूमी पाहून त्याला वाटले, धन्य ते विधी लिखित, मी कृष्णाजवळ काय बोलू? साऱ्या आठवणी ताज्या आहेत त्या मला. पण त्याला तेवढ्यात प्रहरी आला. प्रणाम करून त्याने त्याला चंदनी सुवर्ण जटित महाद्वारातून आत नेले. प्रांगणा प्रांगण त्या पलीकडे भव्य राजगृहात चालताना पावलांना श्रम माहीत नव्हते. आणि पुढे जातो तो काय, आपल्या पत्नीसह पंचकार बसलेला तो प्रौढ वयाचा राज तेजाने मुखश्री दैदिप्यमान दिसणारा श्याम सुंदर श्रीकृष्ण पटकन उठून भरभर पावले टाकीत दोन्ही हात पुढे करून त्याला अलिंगन देण्यास आला. तेव्हा शैनिक थपकून सुदामा धावतच गेला, खाली वाकला. त्याला दृढ व कोमल उबदार शीतल करांनी केव्हा वर उचलले, श्री वत्स चिन्ह युक्त विशाल छातीशी अतूट स्नेहाने केव्हा धरले ते सुद्धा मला कळलेच नाही. अरे सुदामा, किती वर्षाने भेटलास? श्रीकृष्ण म्हणाला, डोळ्यांनी नीट पाहायचे तरी कसे या कृष्णाला. डोळे भरून आले होते. ते उपरण्याने पुसून सुदाम्याने पाहिले. दृष्टी ठरत नव्हती असे सौंदर्य पुढे होते. सुदाम्यावर अमृताचा वर्षाव करीत होते. श्रीकृष्णाचे कमल नयन आणि त्याहूनही आनंद श्रूच्या धारा वाहत होत्या. मंचकावर सुदाम्याला बसवून श्रीकृष्णाने त्याचे चरण क्षालन केले. आपल्या उतरीने ते पुसले. त्याच्या श्रमाचा परिहार होईल अशा रीतीने त्याचे पूजन आतिथ्य केले.
गंध, केशर, पुष्प, पाणीय, भक्ष्य, लेह उपचाराने सुदामाला कृष्णाने सन्मानित केले. स्त्रिया पाहतच राहिल्या. भलतीच पुण्याई दिसते त्या दारिद्र्य ब्राह्मणाची. काय ते कपडे, किती मळलेले हातपाय, स्वतः आमचे नाथ त्याच्या पायावर डोके की हो ठेवतात. आपणही त्यांची सेवा करू या म्हणून त्यांनी चौऱ्या ढाळण्यास त्या ब्राह्मणाचे पाय चपण्यास सुरुवात केली. सुदामा भामावून गेला. कृष्णा विचारित होता, सुदामा अरे किती जुनी आठवणी घेऊन आलास तू. आपण आश्रम सोडला, सांदीपनींना निरोप घेतला, त्यांचा निरोप, त्यांचा प्रेम हात पाठीवर फिरला तो अजून आठवतोय रे नाही का? आणि आपण दूर जाताना किती वेळ हातात हात घालून आश्रमाच्या कोपऱ्यावर वटवृक्षाखाली बसलो होतो. तू कुठे राहतोस? गृहस्थ आश्रमात प्रवेश करत केलास ना? तू पहिल्यापासून संकोची, लाजाळू, अजून तसाच आहेस रे. तुला एक सुखभोगाचा हव्यास नव्हताच. तू तसाच विरक्त असतील ना? वासनावर मायेवर विजय मिळवलेले तुझ्यासारखे व्रती लोक विराळाच. आश्रमात खरे हेच शिकायचे, मोक्षाचा मार्ग कसा चालायचा हे गुरु सांगतात, पण तसे करणारे थोडेच असतात. पिता, उपनयन करणारा हा आत्मज्ञानाचा उपदेश देणारा, असे तीन गुरु असतात. तुला आठवते ना? मी तर म्हणेन की तुझ्यात माझ्यात सर्वच व्यापून असणारा आत्मा तो मीच आहे. हे ज्ञान गुरुसेवेने, गुरुकृपेनेच होते. संन्याशी धर्मापेक्षा गुरुच्या आज्ञेचे चातुर्वर्ण्य चार आश्रम यातले जे काही प्राप्त कर्तव्य असेल ते ते या आत्मदृष्टीने करणेच बरे. बरे बरे, तुला मी काय नवे सांगणार? तू सुद्धा तेच ऐकला शिकला नाहीस. आश्रमात होतो तेव्हा रात्रभर आपण वनात पावसात अडकलो होतो. मग गुरुजी शोधित आले ते आठवते का तुला? आपण सेवा केली म्हणून संतुष्ट होऊन त्यावेळी कसा भरल्या हृदयाने आशीर्वाद दिला होता. मुलांनो, तुमची सेवा विद्या सफळ होईल. सुदामा आनंदाने डोलत होता. कृष्णाने काढलेल्या आठवणी, बालपणाच्या आठवणी त्याचे मन नाचू लागले. तो म्हणाला, वासुदेवा कृष्णा, आज मी धन्य झालो. तुझ्यासारख्या पूर्णावतार साक्षात विष्णू माझ्या साध्य साध्यायी माझी त्यांची एवढी सात संगत चारी वेद याच ज्यांच्या मूर्तीत तू मानव देहधारण करून आश्रमात सामान्य जनासारखे शिकलास. मला तुझी मैत्री दिलीस, आणखी काय हवे? कृष्ण म्हणाला, अरे पण माझ्यासाठी खाऊ काय आणलास? काहीतरी नवलाईची वस्तू असेलच. अरे प्रेमाने एवढेसे दिले तरी ते मला अतिशय आवडते. डामडौलाने मुद्दाम जास्त दिले तर मला नकोसे वाटते. काय आहे? पटशी तर आणलीच नाहीस.
अरे हे काय उपरण्यात, काढ काढ, हा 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 पोहे. सुदामा संकोचला, गोंधळला. त्याची उतरी ह्याची गाठ सोडून त्या जगदीश्वराने त्यातील पोह्यातली एक मूठ उचलून ती शुभ्र वर्णाची सात्विक भेट केव्हाच आपल्या मुखात घातली होती हो. अरे हे पोहे खाऊन त्रैलोक्याचे पोट भरले रे, लपवून कशाला ठेवले? असे म्हणत कृष्णाने दुसरी मूठ भरून पोहे घेतले. तोही मूठ रुक्मिणीने धरली, म्हणाली, नाथा माझा भाग आहे, तुम्ही एकच मूठभर घेतले, तेवढे इहपरलोकात मनुष्याला सर्व समृद्धी मिळवण्यास पुरेसे आहे. आता पुरे, तुमचे थोडक्यात समाधान असते ना, आणा इथे पोहे इकडे. दुसरी मूठ लक्ष्मी रूप रुक्मिणीने घेतली, एक सुदाम्याला भरवली, ती घेई मनसोक्त हसू लागली. परीक्षिता, या मूठभर पोह्यांची बरोबरी एक कृष्ण नामच करू शकेल. त्या रात्री सुदाम्याने श्रीकृष्णाच्या प्रसादातच निद्रा घेतली. आपण मागितले काहीच नाही, कृष्णाच्या मधुर स्नेहयुक्त भाषणात सारे विसरूनच गेलो. पण मागू तरी कसे? कृष्णाने गोष्टीच विरक्तीच्या काढल्या, तेथे मी काय बोलणार की मी द्रव्याचे सहाय्य मागायला आलो म्हणून, असे विचार करीत तो निद्रांश झाला. त्याचे वाटेचे कपडे काठोड्यात बांधून ठेवले होते. मऊ मऊ सुंदर कपडे त्याला कृष्णाने घालायला दिले होते. सकाळी भाटांच्या गायनाने तोही जागा झाला आणि मित्रप्रेमाने हृदय भरून तो जेव्हा कृष्णाचा निरोप घेऊन निघाला, आपले जुने फाटके कपडेच त्याच्या अंगावर होते. काही मागायचे नाही, त्याने काय दिले नाही. मैत्री दिली, श्री विग्रहाचे लिंगन दिले, स्वतः माझे पाय धुतले, रुक्मिणीने मला वारा घातला, मला हाताने पोहे भरवले. मला कृष्णाने काय दिले नाही? आपल्या प्रिय रुक्मिणीऐवजी मला ती शय्या दिली. कृष्णाने आता आणखी काय द्यायचे? माझे जीवन कृतार्थ झाले. धनधान्य दिले असते तर मी उन्मत्त झालो असतो. कृष्णा माझ्या मित्रा, खरेच तू साऱ्या जगाचा सुहृद आहेस. असे विचार करीत तो खंदकावरील मार्ग पार करून तीरावर आला. तेथील सैनिकांनी त्याला प्रमाण केला. एकच नम्र वृत्ती जशी कृष्णाची तशी सैनिकांची हो. आणि नव्या उत्साहाने तो सुदाम आपल्या राहत्या घराकडे निघाला. ज्या नगरीत तो राहत होता ती द्वारकेपासून एक दिवसाच्या वाटचाली इतकी जवळ नव्हती. चार दिवस चालावे लागे, पण त्या अंतर आता तो लवकर ओलांडून नगरीपर्यंत पोहोचला. तेथे पाहतो तर जुनी घरे पेठा जाऊन सर्वत्र धनाढ्य वैभवशाली लोक राहत होते. त्याला पाहताच सर्वत्र धावपळ झाली. त्याच्या घरी तात्काळ वार्ता गेली, सुदामदेव आले, सुदामदेव आले. नखशिखांत भूषणांनी नटलेली, वस्त्र प्रावरणांनी सजलेली त्याची पत्नी जरी अशक्त होती, आतापर्यंतच्या दारिद्र्यामुळे शरीराने कृश होती, तरी पंचारती घेऊन दासींसह लगबगीने पुढे आली. सुदामदेव, मी सुदामा, मी सुदामा, माझा सुदामदेव केव्हा झाला? सुदामा अचंबा करीत पुढे आला.
सारे नगर कायापालट झाल्यासारखे झाले होते. कृष्णाने आपल्या माया योगशक्तीने सुदामाला मोठ्या वैभवाच्या वाटेकरी केला होता. परीक्षिता, या ऐश्वर्याने माझा कृष्ण मला अंतरेल म्हणून सुदामा त्या लक्ष्मीच्या वैभवात कमलपत्र पाण्यात राहते तसा अलिप्त राहिला. परीक्षिता, भगवंताजवळ मा-, जाव मागून काय मिळणार? मागणाऱ्यांची बुद्धी कोणती पडते? पत्नीच्या सांगण्यावरून त्याने मागितलेच असते तर थोडेच मिळाले असते ते, पण गुप्तपणे योग्य ते योग्य वेळी योग्य त्याला देण्यात भगवंताची अतर्क्य लीला दिसून येते. सूत शौनादिकांना ही कथा सांगत होते तेव्हा श्रोत्यातून आश्चर्य, करुणा, आनंद आदी भाव व्यक्त करणारे उद्गार निघत होते. या ठिकाणी ही कथा संपली. पुढील प्रकरणात, पुढील भागात आपण आत्मज्ञानाचे उपदेश बघूया. कथा ऐकता ऐकता आपण सुद्धा कृष्णाच्या महालात पोहोचलो होतो. अगदी डोळ्यासमोर चित्र दिसत होते. या ठिकाणी हा भाग संपलाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सोदार्थ भावये सुधे देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.